माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन. रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे पिंपळनेर. मी मारुतीचे गाणे म्हणत आहे. ढोलतारी नामाचा वाजतो, रामनवमी सण गाजतो. ढोलतारी नामाचा वाजतो, रामनवमीचा सण गाजतो. हाती घेऊन टाळवीना मारुती नाचतो. हाती घेऊन टाळवीना माझा मारुती नाचतो. हनुमंत गेले लंकेला, सीताला संदेश दिला. हनुमंत गेले लंकेला, सीताला संदेश दिला. रामनामाच्या गजराने रावण थरथर कापिला. रामनामाच्या गजराने रावण थरथर कापिला. पायात घुंगरू बांधतो, माझा मारुती नाचतो. पायात घुंगरू बांधतो, माझा मारुती नाचतो. ढोल हरिनामाचा वाजतो, रामनवमी सण गाजतो. हाती घेऊन टाळवीना माझा मारुती नाचतो. जाऊन पाय अयोध्येला महिमा भक्तांची भरली. जाऊन पाय अयोध्येला महिमा भक्तांची भरली. साधू संत झाले गोळा, वाट रामाची जाऊन पाये. हे साधू संत झाले गोळा, राम वाट रामाची जाऊन पाये. पायात घुंगरू बांधतो, माझा मारुती नाचतो. घुंगरू बांधतो, माझा मारुती नाचतो. बोला ढोल हरिनामाचा गावाजतो, रामनवमी सण गाजतो. भोला हरिनामाचा वाजतो, रामनवमी सण गाजतो. हाती घेऊन टाळवीना माझा मारुती नाचतो. रंग रांगोळ्या घालून या पाहून भक्तांची गर्दी. रंग रांगोळ्या घालून या पाहून भक्तांची गर्दी. टाळ घेऊन हातात नाचे ना रामाच्या नादात. टाळ घेऊन हातात नाचे रामाच्या नादात. ढोल हरिनामाचा वाजतो, रामनवमी सण गाजतो. ढोल हरिनामाचा वाजतो, रामनवमी सण गाजतो. हाती घेऊन टाळवीना माझा मारुती नाचतो हाती घेऊन टाळवीना, माझा मारुती नाचतो. बोल मारुती राया की जय, बोल हनुमंत महाराज की जय.